सिडको येथे जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश स्कूलमध्ये आनंदनगरी महोत्सव उत्साहात संपन्न. सविस्तर बातमी अशी की सिडको नांदेड येथील जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश स्कूल शाळातर्फे आनंदनगरीचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. शाळेतील भरपूर विद्यार्थ्यांनी या महोत्सवात आपला सहभाग नोंदविला. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या मदतीने वेगवेगळे प्रकार बनवले होते, ज्यात बालुशाही, चिवडा, पिस्ता, पापड, इडली, पाणीपुरी, समोसा, खिचडी, रसमवडा, आईस्क्रीम इत्यादी. यामधून त्यांना 23,000 रुपयाची उलाढाल झाली. लहान मुलांना त्यांच्या जीवनामध्ये व्यवहार कुशल बनवण्यासाठी शालेय वातावरणातच व्यवहाराच्या ज्ञानाची गरज असल्याने जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश स्कूल येथे मुलांना व्यावहारिक पातळीवर आर्थिक चालना देण्यासाठी बाल आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. या आनंदनगरीचे उद्घाटन माननीय सौ डॉक्टर सुरेखा कलंत्री आणि माननीय सौ डॉक्टर अर्चना बी ढगे यांच्या हस्ते झाले. तसेच मुख्याध्यापिका माननीय ममता गाडेकर पाटील, पत्रकार दिगंबर शिंदे, किशन वाघमारे, शशिकांत गाडे पाटील, आशिष कृष्णूरकर यांची उपस्थिती होती. जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश स्कूलचा केवळ शिक्षणाचा उद्देश नसून मुलांना दैनिक जीवनातील व्यवहार कुशलपणे करण्यासाठी जाणीवपूर्वक त्यांच्यामध्ये बदल घडवून आणणे असते. अशा व्यवहाराची मुलांना पुढील काळात पावलोपावली गरज पडत असते. या गतिमान आयुष्यात मुलांना व्यावहारिक चातुर्याची गरज आहे. त्यांना व्यवहार कुशल बनवण्यासाठी शालेय वातावरणातच व्यवहाराच्या ज्ञानाची गरज असल्याने जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश स्कूल येथे मुलांच्या व्यावहारिक पातळीवर अधिक चालना देण्यासाठी आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. या आनंदनगरीमध्ये सर्वात जास्त खरी कमाई करणाऱ्या तीन विद्यार्थ्यांची प्रथम, द्वितीय, तृतीय म्हणून निवड करण्यात आली. त्यात प्रथम क्रमांकावर अव्यांश गाडेकर, द्वितीय गौरांश राचुलवाड, तृतीय शिवंगी रेड्डी हे होते. या कार्यक्रमात सहकारी म्हणून अनिता बायस, मनीषा शिरोळे, मेघा लाभदाडे, वैष्णवी पांचाळ, सागर आगलावे, अनुपा चंदेल, मयुरी पंचाक्षरी, ज्योती मिस, शीला भास्करे, पूजा पवार, वैशाली बनसोडे या सर्वांचे सहकार्य लाभले. आपल्या आज शाळेमध्ये कार्यक्रम घेतला होता, नेमका कार्यक्रम काय होता आणि त्याची रूपरेषा काय होती सांगा.
जिजाऊ ज्ञान मंदिर या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही आनंदनगरीचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि दरवर्षी आम्ही विविध उपक्रम तर घेतच असतो. याही वर्षी आम्ही हा आनंदनगरी, ज्याला आपण खरी कमाई म्हणतो, हा खरी कमाई म्हणजे विद्यार्थ्यांची जी खरी कमाई असते ती आपल्याला इथे पाहायला मिळाली. भरपूर प्रमाणामध्ये इथे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. वेगवेगळ्या प्रकारचे मेनूज इथे मुलांनी आणि पालकांनी सोबत बनवून आणले होते आणि मुलांनी अत्यंत चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. बऱ्याच जणांनी बालुशाही, भजे, इडली, वडा, समोसा, सँडविच, फ्रेंच फ्राईज असे विविध प्रकारचे मेनूज आपल्याला इथं खायला मिळाले. अशाच प्रकारे आम्ही दरवर्षी प्रोग्राम घेत असतो. धन्यवाद.
शाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत पालकही दिसले, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
पालकांचीही एक आपल्याला कल्पकता किंवा त्यांची एक म्हणजे कृतिशीलता दिसून आली, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसोबत पालकांनाही एक मजा आली किंवा आनंद मिळाला त्यांना ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट होताना.
आणि विद्यार्थी आणि पालकांनी मिळून एकदम उत्तमरित्या कार्यक्रमाला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळं हा कार्यक्रम अत्यंत सुंदररित्या पार पडला.
या कार्यक्रमामध्ये मग विजयी कोण ठरलेले आहेत?
या कार्यक्रमामध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड असे बक्षीस आपण ठेवलेले होते. ज्यांची जास्त कमाई, खरी कमाई ज्यांची जास्त, अशांना आपण फर्स्ट विनर घोषित करणार होतो. तर असे आपण तीन प्राईज काढलेले आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड. तर थर्ड विनर आहेत आपला समोसा, जे की आपला साऊथ इंडियन मेन्यू म्हणून ओळखतो आपण. तर समोसा जो आहे तो थर्ड प्राईज म्हणून आलेला आहे. त्यांचे जवळपास 500-550 समोसे गेलेले आहेत. आणि सेकंड विनर is panipuri. Panipuri जी आहे ती सर्वांच्या आवडती, लहान मुलांना तर खूप आवडते आणि अशी पाणीपुरी सेकंड विनर आहे. आणि first winner is ice cream. Ice cream हे तर सर्व मुलांना, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडते, त्यामुळं आईस्क्रीम ही फर्स्ट विनर आहे.
मॅम, त्यांचे नाव?
सर, थर्ड विनर आहे सिंधवी रेड्डी, जी समोसा जो मेनू त्यांनी आणला होता. Third winner is Sindhavi Reddy. Second आहेत गौरांश राचुलवाड नावाचा विद्यार्थी आहे. त्याच्या पालकांनी आणि त्या मुलांनी दोघांनीही मिळून ती पाणीपुरी विकलेली आहे. तर त्यांचा सेकंड नंबर आलेला आहे. आणि फर्स्ट विनर आहे अव्यांश गाडेकर, जो की आईस्क्रीम आणला होता.
आपण इतर शाळांना काय आवाहन करू इच्छिता?
अशाच प्रकारचे जर विविध कार्यक्रम जर शाळेमध्ये घेत राहिला तर एकतर मुलंसुद्धा ॲक्टिव्ह राहतील आणि म्हणजे पैशांची देवाणघेवाण किंवा व्यवहार ज्ञान मुलांना येण्यास मदत होईल. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या विविध कार्यक्रमांतून विद्यार्थीही ॲक्टिव्ह राहतात आणि पॅरेंट्सला पण एक आपली कला दाखवण्याचा एक स्टेज मिळतं. त्यामुळं अशा प्रकारचे कार्यक्रम घेतले तर सगळ्या शाळांना विनंती करते की अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन एकतर आनंदी वातावरणसुद्धा राहते आणि हसत खेळत शिक्षणसुद्धा होते आणि त्यातून मुलांना ज्ञानही देते.
हा, सर्वप्रथम मी ममता मॅडमचं आणि सरांचं अभिनंदन करते की ते विविध उपक्रम त्यांच्या शाळेमध्ये घेत असतात. आणि हा जो आनंदनगरीचा जो हा प्रोग्राम आहे, ह्याच्यामधनं काय होतं की विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव भेटतो आणि तुम्ही पैसे कसं आणि मेहनतीचं त्यांना जे महत्त्व आहे ते कळतं की इतकी मेहनत करावी लागते. ते स्वतः विद्यार्थी सकाळपासून आपल्या आई वडील का आपली आई काय करते आहे ते स्वतः त्यामध्ये भाग घेतात आणि मग त्यांना कुठल्या पदार्थ करायचा असेल तर आपल्या आईची मेहनत किती आहे त्यामागे हे विद्यार्थ्यांना लक्षात येतं. आणि व्यवहार ज्ञानही शिकतात विद्यार्थी त्यामधनं. व्यवहारामध्ये म्हणजे प्रत्येक विद्यार्थी पुढे चालून प्रत्येकाला जॉबच लागेल असंही नाही, तर काही विद्यार्थी अनेक क्षेत्रामध्ये जातात. तर प्रत्येक विद्यार्थ्याला व्यवहार कौशल्य आलं पाहिजे, त्याला लोकांशी डील कसं करता यायला पाहिजे, ते ह्या अशा प्रोग्राममधनं ते विद्यार्थ्यांमध्ये ते गुण जे आहेत ते विकसित होतात.